नमस्कार. किती भयानक परिस्थिती आहे इकडे शेतकऱ्यांची. मी तुम्हाला थेट सराला या गावातून, सराला तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी मराठवाड्याच्या सीमेवर असणारं हे गाव आहे, तिथून तुम्हाला मी ही परिस्थिती दाखवत आहे. सध्या या गावातील सोयाबीनच्या शेतामध्ये मी उभा आहे. तुम्ही पाहू शकता की हे वाहणारं पाणी शेतामधून जोरात वाहत आहे आणि सगळं सोयाबीनचं पीक हे पाण्याखाली गेलेलं आहे. काही दिवसांपूर्वी हे हिरवगार दिसणारं शेत आज पूर्ण पाण्याखाली दिसत आहे. चारही बाजूला तुम्ही बघितलं तर सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि आजूबाजूला पंचक्रोशीमध्ये सध्या हीच परिस्थिती आहे. ते सध्या अडचणीत आहे आणि त्यांच्या भावना आणि त्यांच्या मागण्या काय आहेत हे समजून घेण्यासाठी आपण काही शेतकऱ्यांना इथे थेट बांधावर आणि भर पावसात आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार.
तर सर, आजची परिस्थिती पाहता तुम्ही जर पाहिलं तर शेतकऱ्याचं <clears throat> जगणं मुश्किल झालेलं आहे. सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. ही तुम्ही सोयाबीनची परिस्थिती पाहू शकता, कारण की ही सोयाबीन मोंड्याला जायला पाहिजे तर ही आता थेट नदीला जाणार आहे. आणि सरकारने या परिस्थितीची गंभीर दखल घेऊन <clears throat> शेतकऱ्याला हेक्टरी सात ते आठ हजार देण्यापेक्षा कम से कम पस्तीस ते चाळीस हजार रुपये हेक्टरी द्यायला पाहिजे.
पासून असा पाऊस चालू आहे, सगळे वडे नाले एक झालेले, अशी परिस्थिती आहे. शेतकरीची परिस्थिती म्हणजे जगणं मुश्किल झालेलं आहे. आता असा जर पाऊस चालू राहिला अजून एक दिवस तर आम्हाला हेलिकॉप्टरनं बाहेर काढावं लागेल. शेतीचं तर अवघडच गोष्ट आहे, पण जीवन सुद्धा वाचवणं अवघड आहे. सरकार तिकडं मजा मारीत त्या तिला मोकार खर्च करत आहे की नाही. कर्ज मुक्ती करायची म्हणतं, आता वर्षापासून चालू त्यांचं आश्वासन आहे शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ. योग्य वेळ आता कधी यायची यांची व्हायली कधी नाही काय सांगता येत नाही. आता शेतकरी तो राहतो की नाही राहतो.
आणि हा,
सरकारकडून कोणी तुम्हाला विचारण्यासाठी आलं होतं का?
काय ते कशाचं कोण येतं काय येतं, ते कागदात गोळा करते, मोकार पैसे वसूल गेले ते ते झेरॉक्सन भानगडी सातबारी. हा सरकार लोकायला द्यायची पेक्षा ते स्वतःच वसूल करून घेऊन राहिलं मोकार तिच्याकडून.
तर सरकार तुम्ही
कशाला लागायचे पंचनामे, सरसकट पंचनामे करून लोकायला मग करून घेऊन टाक.
हा ह्यो महत्वाचा विषय आहे सर.
अहो ते फोटो व्हायला आणि ते सातबारे काढायला ते झेरॉक्स काढायला काहीचे आवाज सव्वा पैसे घेऊन राहिले ही सेवा केंद्रवाले. काल रात्रीपासून पाऊस चालू आहे, काल संध्याकाळपासून आता दुपारचे दहा अकरा वाजले. किती वाजले?
बारा वाजले सध्याला, सोळा तासाच्या पुढं ही परिस्थिती आहे.
बारा वाजले, अजून पाऊस चालूच आहे, अजून चालू आहे.
सरकारने मदत करावं, पण सरकार मदत करीत नाही. आणि बिकट परिस्थिती असल्यामुळं दुधाचे दुधाचे सुद्धा पाण्यामुळे सरकारनं सगळी भरपाई द्यावी, नाही तर आम्हाला कर्जमाफी करावी.
आज
आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्या.
तुम्ही पाहू शकता हे शेत संपूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे आणि इतकं पाणी आहे की संपूर्ण पीक सोयाबीन मधूनच हे पाणी वाहत आहे. शेतकऱ्याने एवढ्या कष्टानं हे उभं केलेलं बियाणं, खतं, औषधं या महागाईच्या जमान्यामध्ये कर्ज काढून दिवस रात्र घाम गाळून, तर आता हे सगळं ते पाण्यात गेल्यासारखी परिस्थिती या ठिकाणी आहे. तरी शेतकऱ्यांना किती मोठा धक्का असू शकतो हा आणि आहे हे शब्दात सांगता येणार नाही. हे फक्त एक शेत नाहीये, इथे शेकडो एकर शेती या गावामध्ये पाण्याखाली आहे. तर शेतकरी आता डोक्याला हात लावून बसलेले आहेत. केवळ ही पिकाची हानी नाही तर सगळ्या पोटाची आणि कुटुंबाची ही जगण्याचीच हानी झालेली आहे. तर सरकारकडून हमी भाव मदत योजना याबद्दल आपण अनेक वेळा ऐकतो, पण खरी वेळ आली की शेतकऱ्यापर्यंत कुणीच पोहोचत नाही आणि पंचनामे करायला सुद्धा कुणी येत नाही, अशी परिस्थिती आहे. तर प्रशासनाकडून तातडीनं काहीतरी मदत मिळावी आणि लवकरात लवकर सरकारने या ठिकाणी लक्ष घालावं. त्यामुळे मी थेट बांधावरून आणि शेतकऱ्याच्या शेतातून ही परिस्थिती दाखवत आहे. या सगळ्याच परिसरातील शेतकऱ्याचा किंबहुना मराठवाड्यातील शेतकऱ्याची अशीच परिस्थिती आहे. तर पुढच्या हंगामाची जो रब्बी हंगाम येणार आहे त्याची चिंता शेतकऱ्याला आहे. जर नुकसान भरपाई मिळाली नाही तर पुढचा हंगामही असाच पेरणी करणंही शेतकऱ्यांना शक्य होणार नाही. तर शेत सरकारकडे आणि प्रशासनाकडे माझी विनंती की त्यांना योग्य ती मदत द्यावी, कारण शेतकरी वाचला तरच गाव वाचेल, तरच देश टिकेल आणि देशही वाचेल. घामाचं पीक शेतकऱ्याचं वाहून गेलं, पण आशा आहे की दुःख आणि हा आवाज आणि ह्या व्यथा सरकार समजून घेईल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल.